की अं, मी सशाचा वध केलाय. सो इन अ वे ते मलाही खूप अं, असं डिफिकल्ट वाटायचं शूट करताना. एक दोनदा असं काही दाखवलंय की मी जयंत की आता नाही गटारी जवळ आली आहे तर जयंतची गटारी झालीच आहे आता. <laughs> माझे जे जवळचे मित्र पण आहेत ते पण मला कधी कधी एका पॉइंटला सुरुवातीला बोलायचं, अरे तू खरंच आता जयंत सारखा वागायला लागलास.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लक्ष्मी निवास या मालिकेत आपण बघतोय की जयंतने बबुचकाचा वध केला असं सगळ्यांना वाटतंय. नेमकं त्याने काय केलंय आणि आता या मालिकेत काय घडणार आहे आपण त्याच्याच कडून जाणून घेऊया. तर माझ्यासोबत जयंत आहे. जयंत, कसा आहेस?
नुसता जयंत की गुन्हेगार जयंत?
गुन्हेगार जयंतच बोलायला पाहिजे.
<laughs> आता जस्ट तू प्रेक्षकांना सांगितलं असंस की अं, मी सशाचा वध केलाय, पण येस त्यासाठी तुम्हाला तो एपिसोड बघायला लागेल की नेमकं त्याने वध केलाय नाही केलाय किंवा कसा वध केलाय तेही तुम्हाला बघायला लागेल. बट येस,
हो, पण पण आता तू जेव्हा तो प्रोमो शूट केलाय आणि तू जेव्हा स्वतः तो प्रोमो पाहिलाय, प्रेक्षकांनी भन्नाट प्रतिसाद दिलाय त्या प्रोमोला.
हो हो हो
शूट करण्याचा काय सांगशील एक्सपिरियन्स तुझा?
एकदम म्हणजे मुळात तर अं, त्या सशाबरोबर इतका तो सेन्सिटिव्ह आणि इतका क्यूट प्राणी आहे आणि मला स्वतःला म्हणजे भले आपण नॉर्मल पेट्स असो ते मला खूप आवडतात आणि तेही म्हणजे पेट्स माझ्याशी खूप छान असे कनेक्ट होतात. सो त्या सशाबरोबर पण I think दहा बारा दिवस आम्ही शूट केलं. लिटरली त्याला एका बाळासारखंच आम्ही ट्रीट करत होतो, कारण की शेवटी तो साडेतीन चार महिन्याचा छोटा बाळच होता.
हो.
मग त्याला मध्ये मध्ये खायला देणं, मग कितींदा तो माझ्या मांडीवर पण झोपायचा वगैरे, कारण का सीनमध्ये मी त्याला असं कुरवाळायचो केस वगैरे. सो खूप छान अशी अं, मैत्री असो किंवा एक छान असा बॉन्ड क्रिएट झालाच होता. आणि नंतर असं काही लिहून आलं की मी त्याला कुकरमध्ये टाकतो, बट then again त्यासाठी तुम्हाला एपिसोड बघायला लागेल, कारण का मी आत्ताच सांगितलं तर मग तुमची एपिसोड बघण्याची मजा जाईल. सो असा काही सीन आला तेव्हा आम्ही दोघेही म्हणजे मी पण दिव्या पण अं, अगदी असं होतं की अरे यार कितीसा तो छोटासा बाळ आहे आणि त्याच्यासोबत आपण असं काही म्हणजे जयंत असं काही करतोय. सो इन अ वे ते मलाही खूप अं, असं डिफिकल्ट वाटायचं शूट करताना. एक दोनदा असं काही दाखवलंय की मी जयंत त्या सशाला गळफास टाईप असा हात एवढ्या जोरात पकडतो, पण मी खूप म्हणजे सेन्सिटिव्हली पकडायचंच की आणि स्वतःच्या हाताने, it's a trick, acting trick ते बोलतात त्याला.
हो.
बट then ते करणं, त्यानंतर मी त्याला सॉरी बोलायचो की अरे यार एक पॉइंटला त्याला कुकरमध्ये टाकायचं होतं आणि त्याला दाबून असं ठेवायचं होतं एक दोन तीन सेकंदांसाठी.
बापरे.
बट खूप let me tell you की अ, इथे सगळ्या त्यांच्या म्हणजे जो पेट ओनर आहेत त्यांच्या गायडन्समध्ये सगळ्या गोष्टीची प्रिकॉशन्स घेऊन आम्ही ती शूट केली. अ, तर त्यामुळे ॲज सच त्याला कधी इजा झालीच नाही त्या गोष्टीची. आणि मुळात अ, तो सिक्वेन्स फक्त म्हणजे त्या त्यासाठी मी दिग्दर्शकांची कमाल बोलेन की त्या त्यांनी इतक्या छान प्रकारे तो बांधला सिक्वेन्स आणि तो इतक्या इंटेन्सली येतो की तुम्ही लिटरली कनेक्टेड असतात त्यांच्याशी आणि असं वाटतं अरे बापरे झालं.
हो. येस, पण प्रोमोच्या कमेंट्स तू वाचलात, किती एन्जॉय करतो तू स्वतःचे येणाऱ्या स्वतःला येणाऱ्या त्या कमेंट्स?
हो, मी मी खूप एन्जॉय करतो प्रोमोजचे कमेंट्स. म्हणजे अगदी हाच नाही तर प्रत्येक प्रोमो जेव्हा येतो बाहेर ऑन एअर जातो तेव्हा मी कमेंट सेक्शन मी खूप मज्जेशीर रित्या ते वाचत असतो आणि कधी कधी मी दिव्या बसून आम्ही त्याच्याबद्दल काही गॉसिप असो किंवा काही अशी मस्करी असो ते चालूच असं. रिसेंटली एक कॉमेंट मला मिळालेली ह्याच्याबद्दल, कुकरमध्ये टाकल्याची, की आता नाही गटारी जवळ आली आहे तर जयंतची गटारी झालीच आहे आता.
पण आता दिव्याचा उल्लेख करतोय आणि आता जान्हवी आहे, नेमकी का अशी आहे याबद्दल काही खुलासा करशील आता?
जान्हवी आज आमच्या सोबत आहे पण ती आज कटआउटच्या रूपात आहे, तुम्ही बघू शकता. ती आज शूटिंगला नाहीये आमच्यासोबत, पण ती नसली तरीही ती ती नसल्याचा ती भास आम्हाला होऊ देत नाही, म्हणून तिने हे कटआउट सोडून गेली ती आमच्यासाठी. बट जोक्स अपार्ट, ती हा एक सिक्वेन्स आहे जो येणाऱ्या एपिसोडमध्ये ज्याच्यात ती पळून जाते घरातून आणि मग जयंत काय करेल, त्याला इतकी सवय तर झालेलीच आहे.
येस. हो.
सो मग तो तिच्यासारखंच म्हणजे एक प्रोटोटाईप असो, क्लोन असो, घरी बनवून घेतो आणि मग मे बी एक पूर्ण रात्र तो जोपर्यंत जान्हवी त्याला सापडत नाही वगैरे तोपर्यंत तो ह्या क्लोन जान्हवी सोबत पूर्ण तो टाइम स्पेंड करतो.
येस. वा.
म्हणजे त्याला अगदी जान्हवी नसल्याचा तो टाइम नकोच आहे, कॉन्स्टंटली त्याला जान्हवी हवीच असते, इतका तो ओव्हर पॉझेसिव्ह झालेला आहे येणाऱ्या एपिसोडमध्ये. सो खूप असा ड्रामॅटिक शिफ्ट अँड टर्न आहेत स्टोरीजला आणि खूप बघायला मजा येणार आहे प्रेक्षकांना.
पण या कटआउट सोबत शूट करणं डिफिकल्ट जातं, इझी जातं, कसं जातंय?
<laughs> तसं बघितलं गेलं तर येस, म्हणजे ती अगदी जान्हवीचाच फोटो येतो, त्यामुळे तिच्याकडे बघितल्यावर पण वाट वाटतंच की ती जान्हवी आहेच, त्यामुळे असं कधीच नाही वाटत की अरे फेक आहे वगैरे.
हो.
फक्त ह्या ती बोलत नाहीये म्हणून, बाकी अगदी सगळ्या गोष्टी, तिचे केस विंचरण्यापासून तिच्यासाठी खाणं बनवणं, हे सगळ्या गोष्टी आता मी केल्यात.
वा. दिव्याचा फोटो व्हिडिओ काय तुझ्यासोबत पाठवला?
आत्ताच आत्ताच पाठवला मी आणि ती पण हसायला लागली की मी म्हणलं अरे बघ कोण आहे, कोणासोबत शूट करतोय
वा. पण आता मला एक सांग की एवढा हा ग्रे शेडचा मेघन दिसतोय आम्हाला, म्हणजे मालिकेत जयंत म्हणून, खऱ्या आयुष्यात तो पूर्ण ऑपोजिट आहे.
मालिकेत यात.
हे स्विच ऑन स्विच ऑफ करणं कसं जमतंय तुला?
It just मी हेच बोलेन की मी खूप एन्जॉय करतोय हा रोल करणं. प्रत्येक सीनमध्ये काही ना काही वेगवेगळे चॅलेंजेस आहेत, त्यामुळे आणि मुळात ह्याच्यात मेघनच्या काहीच क्वालिटीज नाही आहेत, कम्प्लिटली अपोजिट आहे.
हो.
त्यामुळे एक जसं म्हणजे जयंतच्या कॉस्ट्युममध्ये गेलो, त्याची त्याच्या मेकअपमध्ये जसं त्या अटायरमध्ये मी शिरलो की एक वेगळंच काहीतरी परफॉर्म करायचं आहे हा डोक्यात ठेवून मी प्रत्येक सीनकडे बघतो.
येस
तर त्यामुळे आणि प्रत्येक वेळेला असं पण नाही वेगवेगळं काहीतरी डिलिव्हर करायचं आहे, असं नाही की हा आपल्या कॅटलॉगमध्ये एवढं एक्सप्रेशन ह्याच्यातलं एक द्यायचं आहे.
येस
आणि सीन्स पण मुळात वेगवेगळेच, असं नाही आहे की आज काहीतरी हे होत आहे सशाचा आहे, कधी वेगळा जसं झुरळाचा होता.
हो
सो प्राण्यांसोबत जे काही छळ करतो तिथं वेगळीच गोष्ट, तो जान्हवीसोबतही छळ करतो. सो
हो पण तो स्विच ऑन स्विच ऑफ कसा करतो? कारण मेंटली खूप हे सगळं डिस्टर्बिंग आहे. जेव्हा आम्ही बघतो तेव्हा मला असं वाटतं की अरे मेघनने किती छान हा शॉट दिलाय, पण त्यामागची मेहनत वेगळी आहे. तुला त्या कॅरेक्टरमध्ये पूर्ण घुसून राहावं लागतं.
हो हो ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली.
सो हे कसं तू मॅनेज करतोय सध्या?
नाही, खूप छान म्हणजे मला मजाच येते. आणि बरेचदा माझे जे जवळचे मित्र पण आहेत ते पण मला कधी कधी एका पॉइंटला सुरुवातीला बोलायचं, अरे तू खरंच आता जयंतसारखा वागायला लागलास. सेटवरचे जेवढे पण असिस्टंट डिरेक्टर्स आहेत जे जे मलाही as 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 an actor observe करत असतात की हा कसा करतोय, तर त्यांची कॉम्प्लिमेंट कट झाल्यानंतर हीच असते, अरे ब्रो तू अजूनही मला असं वाटतं तू शॉर्ट त्याच झोनमध्ये आहेस, ज्या प्रकारे तो एक ग्लास फोडण्याचा एक सीन होता.
येस हो
तर प्रत्येक वेळेला ते मला आणि मला खूप माझ्यासाठी ती पोच पावते की त्यांना ते रिअलिस्टिक वाटतं ऑन सेट, म्हणजे प्रेक्षकांना अजूनच वाटेल. So I don't know, maybe ते आपसुक होतं. एकदा का शॉर्ट संपला की मी ॲज मेघन जसा असतो सगळ्यांशी थट्टा मस्करी करणारा, सो तो परत येतोच.
येस हो, पण आता जान्हवी तर तुझ्या खुलासा करणार आहे, ती शोधते की तुझ्या पास्टमध्ये असं नेमकं काय घडलेलं.
पास्ट
सो मी ज्या पद्धतीने ऐकलंय की तू एक लहान मुलाचा म्हणजे लहान जयंतचा परत एक रोल घेणार आहेस. सो त्यासाठी किती मेहनत करतोय आणि काय थोडंफार सांगशील प्रेक्षकांना नेमकं काय घडेल आता?
हो. <laughs> येस, पंधरा जुलै पासून जो सिक्वेन्स सुरू होणार आहे लक्ष्मी निवासमध्ये, जिकडे जयंतच्या पास्ट लाईफचा खुलासा आहे आणि तिला हळूहळू गोष्टी कळत जाणार आहेत की लाईफमध्ये काय काय घडलंय जयंतच्या आणि तो का असा आहे. तर एक वेगळंच चॅलेंज लिहून आलं रायटिंग लेवलवर की आपण आता जो मेघन प्ले करतोय जयंत, त्यालाच आपण चौदा वर्षाचा जयंत दाखवूया.
वा.
आणि मी ते चॅलेंज म्हणून घेतलं की नाही, मला मजा येईल करायला. सो आम्ही थोडंफार लुक मध्ये त्याच्यात बदलाव केले. ऑफकोर्स कॉस्ट्युम त्यावेळेला तर असे कपडे घालणार नाहीत, सो त्या निमित्ताने तरी लोकांना वेगवेगळे रंगीबेरंगी कपड्यात तो जयंत दिसेल की अगदीच त्याचं पास्ट काळं नव्हतं <laughs> भले प्रेझेंट असलं, पण लहानपणी जे काही ज्या काही घटना घडल्यात घटना घडल्यात त्या त्या घटनांद्वारे कळेल लोकांना की का तो असा आहे.
येस हो <laughs> दिसेल.
सो येणाऱ्या एपिसोडमध्ये इनफॅक्ट प्रेक्षकच डिसाईड करतील की जयंत कितपत राईट आहे त्याच्या ह्या वागण्यासाठी की कितपत रॉंग आहे.
येस, रॉंग हे तर कोणी आपसूक बोलेलच, बट then again प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही रिझन्स असतातच.
हो,
सो ते जे मूळ रिझन आहे ते आता प्रेक्षकांना येणाऱ्या एपिसोड्समध्ये कळणार आहे. सो
पण आताच्या वयापेक्षा लहान भूमिका साकारणं हे थोडं खूप जास्त चॅलेंजिंग असतं.
चॅलेंजिंग आहे
सो ते चॅलेंज तू कसं स्वीकारतेस?
म्हणजे अगदी मी त्या चॅलेंजला अप होतो की नाही. इनफॅक्ट त्यांचं चाललेलं पण की काय करायचं, अजून जो लहान जयंत प्ले करतो, जो फ्लॅशबॅकमध्ये दिसतो, प्रीब नावाचा मुलगा आहे, येस, त्याच्याकडूनच करायचं का, तर मीच बोललो की नाही आपण करूया, वेगळं काहीतरी मलाही कॅरेक्टर ब्रेक करून करायला मिळेल.
येस
सो कॉस्ट्युम अटायरमध्ये तर चेंजेस केलेच, त्यातल्या त्यात मी तर मला सगळे हेच बोलतात मी अजून यंगर प्ले करू शकेन, अशा काही गोष्टी आहेत. सो आमिर खान एक सगळ्यात मोठा इन्स्पिरेशन होता थ्री इडियट्स आला की पन्नासाव्या वर्षी त्याने कसं बावीस तेविसाव्या वर्षाचा रोल प्ले केला होता.
येस हो येस
सो येस, मॅनरिझम मध्ये काही चेंजेस, तुम्ही ज्या प्रकारे डायलॉग बोलताय त्या गोष्टींमध्ये थोडंफार चेंजेस करणं, एक वेगळेच कॅरेक्टर उभारण्याचा प्रयत्न होता. आता तो जेव्हा टेलिकास्ट होईल तेव्हा लोकांना लोकांद्वारेच मला कळ, म्हणजे त्यांच्याकडूनच ऐकायला मला मजा येईल की काय कसं वाटतं त्यांना, कितपत आवडतंय.
येस. पण आता घरात जे दोन मुलं आहेत त्यांनी तुझे झुरळचा किंवा ससायचा प्रोमो पाहिला, त्यांच्या काय रिएक्शन होत्या जेव्हा त्यांनी पाहिले तेव्हा मंदारच्या मुलांनी?
दादाच्या मुलाच्या, अरे ते तर बोलतात की हा काहीही करू शकतो, ये जयंत कुछ भी कर सकता है असं आहे. म्हणजे ते त्यांच्या त्यांच्या फोनमध्ये वगैरे असतं आणि जेव्हा एपिसोड चालू असतात मध्ये असं बघणार <laughs> असे कमेंट पास, कुछ भी कर सकता है जयंत, चाचू पागल आहे, असं त्यांचं पेटंट झालेलं आहे.
हा वा. पण आता आम्ही असं ऐकलं की अजून काही वेगळे सिक्वेन्स येणार आहे ज्यासाठी तू वेगळी एक मेहनत करतोय. पण मला आता सांग की जेव्हा तू स्वतःची भूमिका एक प्रेक्षक म्हणून बघतो तेव्हा तुझा स्वतःला काय वाटतंय?
मी बरेचदा म्हणजे आता खूप महिने झाले मला स्वतःला एपिसोड बघायला मिळत नाही, कारण का शूटिंग आवर्स कंटिन्युअस आणि त्यात जेवढी काय वेळ मिळतो तेव्हा तुम्ही घरी जाऊन जेवता, झोपता आणि परत उठून येता, मध्ये मध्ये प्रयत्न असतो.
हो. येस
सो तेवढं फॉलो करता नाही येते मला. पण सुरुवातीपासून जेव्हा मी मध्येच एक काही दोन तीन दिवस येतात जेव्हा मी बसून की नाही कसं चाललंय आपलं काम, आपलं काम बरोबर चालू आहे की नाही, बरोबर करतोय, स्वतःकडून जे एक्सपेक्टेशन्स असतात त्याच्या काही लाईन पर्यंत पोहोचतोय की नाही ह्यासाठी मी बघत असतो माझं काम.
येस
सो कुठे ना कुठे येस वाटतं की हा खरंच जयंत कॅरेक्टर वियर्ड आहे खरंच, कारण का मी तसा नाहीये म्हणून मी बोलू शकेन.
हो.
पण येस एकदमच वियर्ड कॅरेक्टर आणि ॲट the same time काही सिक्वेन्सेस असे असे आहेत की जे बघितल्यावर मला मजा येते ॲज अन ॲक्टर की वाव, म्हणजे टचवूड असं काही लिहिलंही जात आहे त्यामुळे असं काही मला परफॉर्म करायला मिळतं.
येस हो.
अगदीच प्लेन नॉर्मल सीन जे बाकी डेली सोपमध्ये होतात, नॉर्मल कॅरेक्टर असतं. सो मी हे नाही बोललं तर की काहीच इझी आहे किंवा काही डिफिकल्ट आहे.
नॉर्मल प्ले करणं पण त्यातल्या त्यात अजून डिफिकल्ट असतंच, पण काहीतरी वेगळं आहे त्यामुळे मजा येते. आणि काम म्हणजे टचवूड लोकांच्या प्रतिसादावरून कळतं की ते जर हेट करतायत माझा ॲज अ जयंत म्हणून, सो ती पोच पावते म्हणून I am happy.
हो,
<laughs>
नक्कीच. पण आता जयंत जान्हवी, जी जान्हवी सोडून गेली, तिला जेव्हा तो पास्ट कळेल तेव्हा ती एकत्र येईल ती, कारण तिचंही तुझ्यावर प्रेम आहेच आणि ती मे बी तुम्ही दोघं पुन्हा एकत्र येऊ शकता असं आत्ता वाटतंय, जरी स्क्रिप्ट आली नसेल तरी.
हो, वेल, मी तर हेच बोलेन, जशी जयंत शिवाय जान्हवी एक्झिस्टला महत्व नाहीये, तसंच जान्हवी शिवाय जयंतचं एक्झिस्टन्स काहीच नाही.
हो,
सो मी बरेचदा ह्या गोष्टीला खूप असं मायथॉलॉजिकल एक गोष्टीने रेफरन्सने पण बघतो की it's like a राधाकृष्णाची जोडी आहे ती, जर का त्याला पॉझिटिव्हली बघितलं तर, की जयंत जान्हवीशिवाय त्याचं विश्वच नाहीये काही.
येस, नाही, हो.
आणि जान्हवीचंही आता त्याच्यावर तेवढंच प्रेम आहे जेवढं जयंतचं आहे, फक्त ती आता तो का असा वागतोय, तिची मेजर कंप्लेंट तीच आहे की बाकी प्रेम करण्यात कमी नाही करत, पण इतकं अति का प्रॉब्लेम आहे त्याच्या लाईफमध्ये.
हो,
सो तिचं तेवढं प्रेम आहे म्हणूनच ती त्याला रिपेअर करण्यासाठी, त्याचं पास्ट लाईफमधले जे काही ब्लॉकेजेस आहेत ते क्लिअर करण्यासाठी ती त्याच्या प्रेमापोटीच करते ते.
येस येस. पण आता मी एक सीन बघितला ज्यात तू जेवण बनवतोय. मेघनला किती जेवण बनवायला आवडतं आणि कोणत्या कोणत्या डिश येतात अशा बनवता प्रॉपर अशा?
मला in a way basic basic सगळं जेवण येतं. आणि मी जसं म्हणजे लहानपणापासूनच टी एल सी असो, फॉक्स लाईफ असो, या सगळे असे काही चॅनल्स बघत बघत मोठा झालेलो आहे, जी दिवसभर फूड चॅनल्स असायचे, फूड शोज असायचे. सो मी कॉन्स्टंटली ते म्हणजे बघत असायचो कसं बनवतात, आणि मल् लाईक वेगवेगळ्या देशातले जे वेगवेगळे कुझिन्स आहेत ते मला आजही ट्राय करायचे आहेत. सो मी लिहून ठेवलेले आहेत की मला रोममधल्या ला पेरिगुला नावाच्या एका रेस्टॉरंटमध्ये ही पर्टिक्युलर डिश खायची आहे.
वा,
या सगळ्या इतक्या डिटेलमध्ये मी जेवणाकडे बघतो. आणि बरेचदा बोलतात ना की आप लाईफ में जीते किस लिए, खाने के लिए, या कुछ भी पैसा क्यों कमाते हो, खाने के लिए.
खाने के लिए. हो,
त्या गोष्टीला मी खूप सिरियसली घेतो की नाही, पोट आपलं जर खुश असेल तर काहीच नाही.
येस,
सो त्यामुळे लहानपणापासून जसं मी काम करायचो शूटिंगमध्ये, मी पेडर रोडला राहायचो, तर स्टेशनवरून उतरलो की मम्मीला फोन असायचा की काय काय आणायचं, कुठल्या भाज्या आणायच्या आहेत.
हो
तिथून जी सुरुवात झाली आहे तिथून मग लहानपणापासून मॅगी वगैरे बनवणं या सगळ्या गोष्टी येतच होत्या. पण जसं जसं तुम्ही मोठे होता, शूटिंग बरेचदा मुंबईच्या बाहेर होते, मग त्यामुळे तिथलं जेवण तेवढं तुम्हाला आवडत नाही, मग स्वतः काहीतरी इंडक्शनवर बनवा.
हो हो, येस,
तिथून जी सुरुवात झाली आहे तर मला आत्ता लिटरली डाळ भात तर येतोच, भाज्या येतातच बटाट्याचे, अगदी चपाती मला प्रॉपर येत नाही पण पराठा चांगला येतो.
वा
पण इव्हन नॉनव्हेज जेवण, चिकन वगैरे पण छान प्रकारे, बिर्याणी पण मी दोन तीनदा बनवली आहे.
वा, किती छान.
<laughs>
पण आता मला एक सांग, झुरळ झालं, ससा झालं, आता नेमकं पुढे काय घडणार हे प्रेक्षकांना काय सांगशील?
वेल, ॲनिमल पार्कच बनवून टाकायचा प्लॅन आहे. So there is a possibility की अजून पण प्राणी येतील. <laughs> कारण का जयंत स्वतः एक प्राणी आहे असं बोललं जात आहे.
Yes.
But yes, I guess जेवढा काही रोमॅन्स, जेवढा काही ड्रामा आणि थ्रिल चालू आहे शोमध्ये, त्यातल्या त्यातल्यात म्हणजे दुसरीकडे पण लक्ष्मी निवासमध्ये बाकी स्टोरीज ज्या चालू आहेत त्याने पण एकत्र ज्या गोष्टी मिळून येत आहेत सगळ्या, तर वेगवेगळं काही दाखवण्याचा प्रयत्न आहेच.
हो हो
आणि त्यासाठी मी झी मराठीला खूप सल्यूट करेन की खूप बोल्ड कॉन्टेंट ते घेऊन आले आहेत. ती डेअरिंग त्यांनी दाखवली की प्रेक्षकांची प्रतिक्रिया काय येईल ह्याचा चांगला वाईट विचार करून त्या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून त्यांनी बोल्ड कॉन्टेंट घेऊन आले एका ह्या जयंतच्या रूपात, आणि लोकांना आवडतेही आहे आणि त्यातल्या ते हेट करतायत. That means in a way it's working असं आहे.
Yes, नक्कीच. आणि मला असं वाटतं आता जयंतची लवकरच हळवी बाजू पण आपल्याला बघायला भेटणार आहे. So thank you so much आणि ऑल the very best तुला.
Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्समज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.